प्रयागराज सिंगरोली असेल, तर हे एक उदाहरणादाखल आहे. तर अशा सर्व मुआवजा माफियांनी आता सावध व्हायचं काम आहे. कारण का जरी एका प्रसारमाध्यमाने काल किंवा गेल्या काही तासांपुरती ही बातमी जरी कव्हर केलेली असली तरी सगळीकडंच मग सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेचा नगर जिल्हा असो, नाशिक जिल्हा असो किंवा अलीकडं उर्वरित बीड, धाराशिव किंवा सोलापूर असो, तर बेसावध असाल तर सावध व्हा. कारण का मावेजाला जो विलंब होत आहे किंवा काही शंका आहेत मनामध्ये, तर त्याचा देखील तुम्ही पाठपुरावा काढला तर तुमच्या लक्षात येईल की तीन अच्या प्रकाशनानंतर संबंधित गटांमध्ये जे काही बांधकामं झालेली आहेत तर त्याचं फोटो आणि जिओ टॅगिंग करण्यात आलेलं आहे आणि अशा सर्व प्रकरणांचा मावेजा नाकारला जाणार आहे. तर याची दखल सर्व बाधित शेतकरी बांधवांनी घ्यावी, जेणेकरून त्यांच्या लक्षात येईल की प्रकल्पाच्या मोबदल्याला उशीर का होत आहे. आणि आपल्या निदर्शनी अशी काही प्रकरणं असतील तर आपण ती प्रशासन आणि प्राधिकरणाच्या निदर्शनास आणून द्यावीत आणि आपल्या देय मोबदल्यासाठी तिथं पाठपुरावा करावा, जेणेकरून विलंब टळेल. आणि आज जी काही रक्कम मिळणार आहे तर ती आज मिळाली तर महत्त्वाची आहे. कारण का सर्वदूर सर्व राज्यांमधून खाजगी एजंट चौफुले असतील, मुख्य मार्गिका ओलांडणारी ठिकाणं असतील, तर ते टोळधाड आता त्या ठिकाणी येऊन जमिनींसाठी चाचपणी करत आहेत. म्हणजेच याचा अर्थ की आता बाजार हा हाताबाहेर जाणार आहे आणि भविष्यामध्ये जर का मिळणारा मावेजा हा विलंबाने जर मिळाला तर तो त्यावेळेसच्या बाजारात तुटपुंजा ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्याला मी नेहमी म्हणत असतो की आजचा जो पक्का पैसा आणि कच्चा बाजार आहे तर उद्या तोच कच्चा पडणारा तुमचा पैसा, कारण बाजार हा विकास प्रकल्पांच्या पार्श्वभूमीवरती पुढं सरकलेला असणार आहे. म्हणजे त्यावेळेस पक्का बाजार असेल आणि तुम्हाला मिळणारा पैसा हा कच्चा किंवा तकलादू असणार आहे. आशा करतो की वेगवेगळ्या आशयाने जे काही प्रचार प्रसार आणि प्रबोधनाचे काम मी हाती घेतलेले आहे, तर ते एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी, जमीन मालक, आपणा सर्वांना माझ्या बोलण्याचा आशय समजत असावा. कारण का ह्या गोष्टी सगळ्या तारतम्य भावाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी काही परिस्थिती आहे तर ती समयसूचकतेप्रमाणे कशी महत्त्वाची आहे. बाकी तुम्ही समजदार आहात. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माहितीचा कामाचा वाटला तर इतर लोकांपर्यंत शेअर करा. आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तो व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एकवरती देखील कळवायला विसरू नका. गेली चार पाच दिवस प्रकृती अस्वास्थ्यामुळं जास्त फोन किंवा व्हिडिओ बनवू शकत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान.